hypothyroidism किंवा थायरॉइड ग्रंथीचं काम पुरेसं न होणं हा प्रॉब्लेम किंवा ही कंडिशन दिवसेंदिवस वाढत चालली आहे. स्त्रियांमध्ये जरी याचं प्रमाण जास्ती असलं तरी पुरुषांमध्येही याचं प्रमाण वाढत चाललंय आणि याच्यावरती उपचार म्हणून थायरॉइड हॉर्मोन्सच्या गोळ्या प्रिस्क्राईब केल्या जातात किंवा ही तशी ट्रीटमेंट आहे. आणि हा हार्मोनच आहे जो शरीरामध्ये तयार होतो, तो आपण बाहेरून घेतो कारण की तो पुरेशा प्रमाणात तयार होत नाहीये शरीरामध्ये. तर ह्या ज्या गोळ्या आहेत थायरॉइड हार्मोनच्या, त्या घेताना काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे जेणेकरून या गोळ्यांचं शोषण व्यवस्थित होईल आणि त्या गोळ्यांचं काम सुद्धा नीट होईल, याबद्दल आपण आज माहिती बघतोय. चला, अशा आपण 7 गोष्टी आज बघणार आहोत ज्या थायरॉइडची गोळी घेताना लक्षात ठेवायला हव्यात. थायरॉइड ग्रंथीचं काम जेव्हा पुरेसं होत नाही तेव्हा काही ठराविक लक्षणं बऱ्याच व्यक्तींमध्ये दिसायला लागतात. मग याच्यामध्ये तुमचं वजन वाढायला लागणं किंवा केस गळायला लागणं, त्वचा कोरडी पडणं, आवाजात बदल होणं किंवा थोडीशी लिथार्जी येणं, कंटाळा सारखा येणं, सुस्ती येणं, अशी काही लक्षणंही कॉमन आहेत. पण या व्यतिरिक्त सुद्धा अनेक लक्षणं दिसू शकतात. कितीतरी वेळेस कुठलंही लक्षण न दिसता सुद्धा अचानक केलेल्या ब्लड टेस्टमध्ये तुम्हाला hypothyroidism डिटेक्ट होऊ शकतं. अशा वेळेला TSH या हार्मोनची लेवल रक्तातली वाढलेली असते आणि याचं निदान जेव्हा डॉक्टर करतात तेव्हा जर का एका ठराविक लिमिटपेक्षा हे प्रमाण वाढलेलं असेल तर तुम्हाला थायरॉइडच्या गोळ्या सुरू होतात. तर तुमचे रिपोर्ट्स बघून, लक्षणं बघून जेव्हा डॉक्टर hypothyroidism चं निदान करतात तेव्हा या थायरॉइड हार्मोन्सच्या गोळ्या सुरू करतात आणि त्याचा ठराविक डोस डॉक्टर सुरुवातीला देतात आणि मग ठराविक अंतराने तपासणी करून तो डोस थोडासा ॲडजस्ट केला जातो. तर हा डोस जो डॉक्टरांनी ठरवून दिलाय किंवा गोळ्या तुम्ही ज्या घेताय थायरॉइडच्या, तर त्या घेताना ठराविक काळजी जर का घेतली तर त्याचा पुरेसा अपेक्षित परिणाम दिसायला मदत होऊ शकते. पहिली गोष्ट तुम्हाला ही लक्षात ठेवायची आहे गोळी घेताना थायरॉइडची, ती म्हणजे डॉक्टरांनी तुमच्या जो तुम्हाला ब्रँड प्रिस्क्राईब केलाय किंवा जी गोळी लिहून दिली आहे ज्या नावाची, तर ती शक्यतो आपल्या मनाने बदलू नका डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय. बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला डॉक्टरांनी जी गोळी दिली आहे ती एखाद्या जवळच्या मेडिकलमध्ये मिळत नाही किंवा ती जरा महाग आहे आणि त्याला पर्यायी म्हणून दुसरी स्वस्त गोळी मिळते, तर मग ब्रँड हा चेंज केला जातो. जरी त्यातलं औषध किंवा जरी त्यातला हार्मोन हा सेमच असला तरी ब्रँड सारखा सारखा बदलल्यामुळे गोळीचा परिणाम अपेक्षित होत नाही असं दिसून आलंय. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय गोळीचा तुमच्या ब्रँड बदलू नका आणि त्याची जी पॉवर गोळीची लिहून दिली आहे डॉक्टरांनी ती पण व्यवस्थित बघूनच गोळी विकत घ्या. दुसरी गोष्ट, गोळीची जी तुमची वेळ आहे थायरॉइडची घेण्याची ती शक्यतो ठराविक ठेवा, ती वेळ सारखी सारखी बदलू नका. सो दिवसाच्या ठराविक वेळी, शक्यतो सकाळी म्हणजे उपाशी पोटी उठल्यानंतर थायरॉइडची गोळी घेणं हे उत्तम. तिसरी गोष्ट, थायरॉइडची गोळी घेतल्यानंतर तुम्ही साधारण एक अर्धा तास काही खाणं टाळा. म्हणजे ही गोळी उपाशीपोटी घ्यायची आहे, म्हणजे त्याचं ॲब्झॉर्प्शन चांगलं होतं आणि नंतर एक अर्धा पाऊण तास तुम्ही काही खाल्लं नाहीत तर त्या गोळीला व्यवस्थित ॲब्झॉर्प्शनसाठी किंवा शोषण होण्यासाठी वेळ मिळतो पुरेसा, कारण आपल्या खाण्यातले इतर अनेक पदार्थ या गोळीबरोबर इंटरफेअर करू शकतात आणि त्याचं शोषण कमी करू शकतात. तर ही होती तिसरी टिप. चौथी टिप तुमच्यासाठी अशी आहे की थायरॉईडची गोळी घेतल्यानंतरचं तुमचं जे खाणं असणार आहे अर्ध्या पाऊण तासाच्या नंतरचं, त्याच्यामध्ये शक्यतो काही ठराविक पदार्थ टाळा, जेणेकरून तुमच्या गोळीचं ॲब्झॉर्प्शन चांगलं होईल. मग कुठले पदार्थ टाळायचे? तर एकतर ज्याच्यामध्ये जास्त कॅल्शियम आहे असे पदार्थ, म्हणजे मग दूध, दुधाचे पदार्थ, स्पेशली कॉफी. कॉफीचा थायरॉइड हार्मोनच्या गोळीच्या शोषणावरती परिणाम होतो असं दिसून आलंय. त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही जर का गोळीनंतर काही काळ कॉफी घेणं टाळलं तर ते उत्तम. तर लगेचच कॉफी घेणं किंवा दुधाचे पदार्थ घेणं, जसं की पनीर आहे, चीज आहे, असे घेणं हे शक्यतो टाळा. किंवा काही तेलबिया अक्रोडासारख्या घेणं हे पण आपण अवॉइड करूयात. सोयाबीनचे पदार्थ घेणं थायरॉइडची गोळी घेतल्यानंतर, जसं की टोफू आहे किंवा सोयाचे नगेट्स असतील, चंक्स असतील, असे पदार्थ घेणं जर तुम्ही टाळू शकलात तर उत्तम होईल, कारण यामुळे थायरॉइडच्या गोळीचं शोषण चांगल्या प्रकारे होईल. पाचवी टिप म्हणजे जर तुमची काही सप्लिमेंट सुरू असतील आणि स्पेशली कॅल्शियम किंवा आयर्नची काही सप्लिमेंट सुरू असतील तर डॉक्टरांशी बोलून तुम्ही ही जी सप्लिमेंट्स आहेत ती संध्याकाळी शिफ्ट करून घ्या किंवा दुपारनंतरच्या काळामध्ये शिफ्ट करून घ्या. साधारण थायरॉइडची गोळी घेतल्यानंतर 4 तासाच्या कालावधीमध्ये कुठलीही सप्लिमेंट्स घेऊ नये असं सजेस्ट केलं जातं, कारण त्याचा थायरॉइडच्या गोळीच्या ॲब्झॉर्प्शनवरती परिणाम होऊ शकतो. पुढची महत्त्वाची गोष्ट, कधी कधी गोळी घ्यायला आपण विसरतो थायरॉइडची आणि सारखं सारखं असं होत असेल तर बेस्ट वे काहीतरी रिमाइंडर लावा किंवा कुठल्या तरी तुमच्या सकाळच्या ॲक्टिव्हिटीशी ती गोळी घेण्याची जी क्रिया आहे ती जोडून घ्या. फॉर एक्झाम्पल, सकाळी उठल्या उठल्या ब्रश केल्यानंतर लगेच थायरॉइडची गोळी घ्यायची, म्हणजे ते मिस होत नाही, सवय लागते आपल्याला त्याची. पण कधीतरी असं क्वचित होऊ शकतं की आपण कुठे बाहेर गावी गेलोय किंवा एखाद्या दिवशी गोळी घ्यायला विसरली, तर दुसऱ्या दिवशी मग काही जण असं करतात की कालची पण राहिलेली गोळी घेतात आणि आजची पण, अशा 2 गोळ्या घेतात. तर तसं करायची गरज नाहीये. शक्यतो गोळी विसरूच नका आणि जर चुकून विसरली गोळी घ्यायला तर ती अगदी रात्री घेणं आठवल्यावरती किंवा दुसऱ्या दिवशी 2 गोळ्या घेणं हे अवॉइड करून दुसऱ्या दिवशी परत तुमचा रेग्युलर जो डोस आहे तो घ्यायला हरकत नाही. आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ही गोळी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय बंद करू नका. डॉक्टर तुम्हाला थायरॉइडची गोळी सुरू केल्यानंतर नियमित तपासणी करायला सांगतात आणि तपासणीचे रिपोर्ट्स बघून गोळीचा डोस ॲडजस्ट करतात. तर हे मला वाटतं डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपल्याला करायचं आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण चेकअप करतो 3 आठवड्यांनी, 6 आठवड्यांनी किंवा डॉक्टरांनी सांगितलेल्या कालावधीनंतर, आणि मग जर का रिपोर्ट नॉर्मल आला तर आपल्याला असं वाटतं की चला माझा आता रिपोर्ट नॉर्मल आहे, आता मला थायरॉईडच्या गोळ्यांची काही गरज नाही आहे, आणि मग अनेक जण गोळ्या बंद करून टाकतात. पण मला वाटतं इथे आपण खूप चुकतो, कारण की हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की जो रिपोर्ट नॉर्मल आलाय तो आपल्या गोळ्यांमुळे आलाय, आपण गोळ्या घेतोय नियमित म्हणून तो रिपोर्ट चांगला आलाय. गोळ्या बंद केल्या तर पुन्हा रिपोर्ट तुमचा तो वाढू शकतो TSHचा आणि पुन्हा तुम्हाला गोळ्या घ्यायला लागूच शकतात. त्यामुळे डॉक्टरांना विचारल्याशिवाय थायरॉईडच्या गोळीचा डोस बंद करू नका. तर ह्या 7 गोष्टी जर तुम्ही थायरॉईडची गोळी घेताना लक्षात ठेवल्यात तर त्या गोळीचा अपेक्षित परिणाम नक्की दिसेल आणि तुम्हाला तुमच्या थायरॉईडच्या लेवल्स चांगल्या राहिल्या तर तुमचे सिम्पटम्स पण सगळे कमी होतील आणि तुमचं Health चांगलं राहायला मदत होईल. तुमच्या मनामध्ये थायरॉईडच्या गोळ्यांविषयी किंवा ट्रीटमेंटविषयी अजून काही शंका असतील तर त्या कमेंट्समध्ये नक्की विचारा. आमच्या YouTube चॅनलवरती यानंतर सुद्धा थायरॉईडचे अनेक videos येणार आहेत, यापूर्वीही काही आलेले आहेत. या पुढच्या videosमध्ये थायरॉईडच्या गोळीबद्दल किंवा इन जनरलच ह्या कंडिशनबद्दल काय समज गैरसमज जे काही आहेत याबद्दल videos येणार आहेत, किंवा थायरॉईडची ट्रीटमेंट अशीच कायम चालू राहते का, आयुष्यभर घ्यावी लागते का, अशा काही शंका तुमच्या मनामध्ये असतात त्याची उत्तरं तुम्हाला आमच्या सबसिक्वेंट videosमधनं मिळणार आहेत. त्यामुळे आमच्या चॅनलवरचे videos बघत राहा आणि आपण पण असं परत भेटतच राहूयात दर मंगळवारी संध्याकाळी 7 वाजता Just For Hearts YouTube चॅनलवरती. धन्यवाद.